चला चला ओळखूया नाव माझं, चिमणीवर लिहिलंय नाव माझं.
हे माझं नाव बरे नाव आहे माझं.
ओके, मी आहे बोल.
मी आहे भार्गवी. माझं नाव माझं नाव आहे भार्गवी.
ओके.
मी आहे जिज्ञा.
हा.
माझं नाव जिज्ञा आहे.
ओके, बोल. मी आहे नित्या बोल.
मी आहे नित्या. माझं
ओके, चला पुढे. संस्कार बोल. मी आहे संस्कार.
मी आहे संस्कार.
हा, हे माझं नाव.
हे माझं नाव.
चला दक्षता सांग.
माझं नाव आहे दक्षता.
हा, कुठे आहे तुझं नाव चिमणीवर? ओके, चला पुढचा मुलगा सांग, तुझं नाव सांग. अंश कुमार. कुमार म्हणायचं, तुझं कुमार लिहिलंय, अंश कुमार. चला पुढे.
माझे नाव
कुठे आहे तुझं नावाची चिठ्ठी, चिमणी? हा, सगळ्यांनी आपापल्या चिमण्या घेतल्या. एकदा म्हणूया, चला चला ओळखूया नाव माझं,
चला चला ओळखूया नाव माझं.
चिमणीवर लिहिलंय नाव माझं.
नाव माझं.